हाय हॅलो नमस्कार स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आज आहे शुक्रवार आठ सप्टेंबर आणि आज गावाकडे आलेला दुसरा दिवस आहे कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल काल आम्ही आलो दुपारी एक वाज यायला जवळपास आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंफार दोन तीन आयटम त्याच्यानंतर ताई गेला मग तर आज दुसरा दिवस आहे सकाळी सकाळी सकाळचे आवरावर चालू आहे आणि तर आता पहिला स्वयंपाक करून घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर आवरावर करायची आहे आज परीचा सुद्धा आहे आणि अजून दुसरा दिवस आहे फराळाचा चला ताना भी है। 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 भी है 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 तर आता ना इथे ना मी हे करंजा बनवण्यासाठी हे करंजाचं मळून ठेवलेलं आहे निवांत भिजायला आणि इथे ना हे आत्यांनी हे शिजवून ठेवलेलं आहे भाजी करण्यासाठी तर हे ना अळूचे पानं आहेत अळूचे पानं टोमॅटो आणि डाळ असं टाकून ते शिजवून घेतलेलं आहे तर आता या याचा याचा ना घरगट्टा बनवायचा आहे तर इकडे ना आमच्या गावाकडे ह्याचा गरगट्टा खूप जास्त प्रमाणात बनवला जातो तर वड्यांपेक्षा गरगट्टा जास्त करून बनवतात तर आता याचा मी बनवून घेते गरगट्टा हे शिजवून ठेवलेला आहे आणि इथे हे लसूण लसूण मिरची वगैरे हे वाटूनसुद्धा ठेवलेलं आहे तर आता मी फोडणी घालून घेते तोपर्यंत आणि इथे तर इथे नाही हे ना कणस उकड्याला ठेवलेले शे आहेत शेतातले छान कोळे कोळे असे कणस आहेत तर ते खाण्यासाठी उकड्याला ठेवलेले आहेत बड्डे गर्ल काय करते मेकअप मेकअप बस कंसा खायला या म्हणा की कणसा खायला या आमच्या शेतामध्ये कणसा येते मीठ घालून उकडला या कोळीत हम्म आमच्या परीला ना जेवण करायचंय बड्डे गल काय खाणार आहे बल चटणी आणि चटणी चपाती। आणि चपाती जे नाही तेच पाहिजे असत मॅडमला भाज... भाजी हुँ। भाजी खाऊ वाटत नाही आता काय म्हणे चटणी पाहिजे चटणी तिकड भाजी खाल्ली जात नाही चटणी खाणार आहे शहाणी बघा चटणी चला आता मी चपाती बनवते आणि सगळी छोटे छोटे काम झालेले आहेत आणि आता चपात्या बनवायच्या चपात्या बनवल्या की मग आजचे कामच झाले सगळे आत्या बाहेर कपडे धुवत आहेत आणि मग हे झालं की मग तोपर्यंत येतील मग आजचा सेकंड डेच्या फराळाला सुरुवात काय छोटा छोट aku का मको में आता इथे ना रोजचे सगळे कामं वगैरे आवरले आणि जेवण वगैरे झाले त्याच्यानंतर मग आम्ही सुरुवात केलेली आहे आजचे जे काही पदार्थ बनवायचे होते तर त्यासाठी तर आज ना दोनच पदार्थ बनवले मोठे मोठे पण ते टाईम टेकिंग असे होते दोन बुंदीचे लाडू आणि करंजा बनवलेल्या आहेत तर बुंदी इथे मी पाडत होते बुंदीचे लाडू बनवायला मी सध्या अजून शिकत आहे तेवढे परफेक्ट काही माझ्याकडून बनले जात नाहीत पण तरीही मला हाऊस मोठी असते बनवायची कारण जे पदार्थ जेवढे बिघडतात तेवढे बनवायची इच्छा मला जास्त होते अजून 我就是干这

अगदी बापरे आपल्या मीडिया झाले मेंदीचा आम्हाला नीट बसू दे नवरी खाल्लेली आहे मेहंदी हिंदी संध्याकाळी तिचं लग्न आहे तुझं सांगलेलं कळत का तुझं तू काढू रंगत नाही मग काय सुद्धा रंगत नाही